नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण छत्तीस साईजचं डबल कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग बघणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने मी आज सांगणार आहे. अशी पद्धत तुम्हाला आजपर्यंत कोणी सांगितली नसेल, त्यासाठी आपण इथे हे मापे घेतलेले आहेत आणि हे मापे टाकून आपण फ्रंट आणि बॅक दोन्ही सोबत कटिंग करणार आहोत. त्यासाठी डबल पेपर घेतलेला आहे. सर्वात आधी आपण फ्रंटचं कटिंग करणार आहोत. तर उंची आपली चौदा आहे, तर दोन इंच एक्स्ट्रा घेऊन सोळा इंचाचं मी इथे पेपर कटिंग घेतलं आहे. तर शोल्डरचं माप आपण इथे पाच इंचावर घेणार आहोत, कारण डीप नेक असल्यामुळे आपण पाच इंच शोल्डर घेतला आहे. तर मुंड्याचं माप आपण पावणे सहा इंच वर मार्किंग केलेलं आहे आणि सरळ रेषे इथे मी आखून घेतले. छातीचा चौथा भाग चौतीस छत्तीस छाती चौथा भाग नऊ इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. तर इथे ही सरळ रेषा आखून घ्यायची आहे. तर कमरेचं माप टाकण्यासाठी बघा, जे छातीचं माप टाकलेलं आहे तेच इथे मी कमरेचं माप टाकणार आहे आणि सरळ रेषा ती आखून घ्यायची आहे. तर बघा, जेवढं शोल्डर आहे तर खालच्या साईडला आपण अर्धा इंच शोल्डर वाढवून घ्यायचं आहे म्हणजे, आणि तिरकस रेषा आखून घ्यायची आहे आणि एक इंचावर पाठीमागच्या मुंड्याला शेप देण्यासाठी पॉईंट दिलेला आहे. मुंड्याचा अर्ध करायचा आहे आणि पाठीमागच्या मुंड्याला शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा, मुंड्याच्या रेषा अशी थोडी क्रॉस पाव पाव इंच खाली घ्यायची आहे. आता पुढील मुंड्याला शेप देण्यासाठी अर्धा इंच आत घेतलेला आहे आणि या पद्धतीने मी पुढच्या मुंड्याचा पण शेप इथे दिलेला आहे. तर पुढच्या गळ्याचं मा मार्किंग्स बघा साडेसहा इंचावर केलेलं आहे आणि गळा रुंदी मी इथे पावणे दोन इंच घेतली आहे, कारण डीप नेक असल्यामुळे, आणि खालच्या साईडला पाऊण अडीच इंचावर मार्किंग केलं आहे आणि इथे गोल गळ्याला इथे शेप देऊन घ्यायचा आहे बघा. तर मी इथे गोल गळ्याचा आकार दिलेला आहे. तर गळ्याच्या साईडने पाव इंच गळा उतार दिलेला आहे, कारण डीप नेकमध्ये गळा उतार देणं आवश्यक असतं. तर योगपट्टीचं मार्किंग मी सव्वा तीन इंचावर करून घेतलेलं आहे बघा दोन्ही बाजूने, आणि सरळ रेषा आखून घेतली आहे. तर योगपट्टीचा आकार देण्यासाठी पाऊण इंच वरती घेतला आहे, साडेतीन इंचावर रेषेवर मार्किंग केलं आहे आणि योगपट्टीचा इथे आकार दिला आहे. तर अर्धा इंच बघा वरती घ्यायचा आहे कमरेच्या बाजूने, कारण पाठीमागच्या भागात जे अर्धा इंच आपण कमरेच्या बाजूने वरती घेतो त्यासाठी. आता बघा टक्स पॉईंट घ्यायचा आहे जो डबल कटोरीसाठी पाहिजे आपल्याला. तर छातीचा चौथा भाग प्लस एक इंच घेतला आहे, म्हणजे नऊ, छातीचा चौथा नऊ आणि अर्धा एक इंच म्हणून दहा इंचावर इथे मी मार्किंग करून सरळ रेषा आखली आहे. तर आपली कटोरी साडेपाच इंचाची आहे, तर साडेपाच इंचावर मार्किंग केलं आहे. गळ्याच्या बाजूने एक इंचावर मार्किंग करून कटोरीला शेप द्यायचा आहे. बघा अडीच इंच घेतला आहे मुंड्याच्या बाजूने आणि हे तिन्ही पॉईंट जोडून कटोरीचा शेप बघा दिलेला आहे इथे. तर बघा ह्या कटोरीचा जो मध्य आहे तर कटोरीचा मध्य घेतला आहे, अर्धा इंच वरती घ्यायचा आहे आणि गळ्याच्या बाजूने पण अर्धा इंच वरती घ्यायचा आहे आणि क्रॉस अशा ह्या रेषा आखून घ्यायच्या आहेत बघा. तर डबल कटोरीचे असं पद्धतीने मी इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत. तर बघा इथे खूप सोप्या पद्धतीने मी डबल कटोरीचं मार्किंग केलेलं आहे. खूप सोपी पद्धत आहे, सर्वांपेक्षा वेगळी आहे आणि कुणालाही जमेल एवढी सोपी पद्धत आहे. आणि डबल कटोरी वाढवण्याची पद्धतसुद्धा खूप छान मी इथे दाखवलेली आहे. तर व्हिडिओ नक्की संपूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका, जेणेकरून हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला पुन्हा दुसरा व्हिडिओ पाहावा लागणार नाही डबल कटोरीसाठी. आणि या कटोरीचं फिनिशिंग आणि कटोरी फिटिंगलासुद्धा खूप छान बसते. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा दोन्ही पार्ट आता मी इथे पाठीमागचा भाग वेगळा करून घेतला आहे. तर पाठीमागच्या भागाचं मार्किंग करूया. अर्धा इंच खाली शिलाई मार्जिन प्लस आपली जी पाठीवर पट्टी आहे ती चार इंचाची आहे आणि ब्रॉडनेस गळा आपला पावणे तीन इंच मी घेतलेला आहे. तुम्ही वरच्या साईडने सुद्धा गळ्याचं मार्किंग करून करू शकताय. आणि मी इथे गोल गळ्याचा आकार दिला आहे. आता बघा जो आडवा टक्स चार इंच, उभा टक्स चार इंचावर घ्यायचा आहे आणि दोन्ही साईडला हा टक्स अर्धा अर्धा इंच असतो. अशा पद्धतीने हे मार्किंग करायचं आहे. कमरेच्या बाजूने अर्धा इंच वरती घ्यायचं आहे बघा आणि क्रॉस टक्सपासून रेषा आखायची आहे बघा. अर्धा इंच जे मी पाठीमागच्या भागात दोन्ही तसेच पुढच्या भागात सुद्धा ते मी इथे कमी करून घेतलेलं आहे बघा. आता हे कटिंग करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण इथे बॅक पार्ट आपला तयार झालेला आहे. आता आपण फ्रंटचं भाग कटिंग करून घेणार आहे. सर्वात आधी आता आपण इथे योगपट्टी कटिंग करून घ्यायची आहे. आता योगपट्टी आता हे कटिंग करून झालेली आहे. आता इथे आपण गळ्याचा आकार पण कटिंग करून घ्यायचा आहे. तर आता बघा हा कटोरी कटिंग करून घेऊया. सर्वात आधी बघा जो फ्रंट मुंड्याचा शेप दिला आहे तो कट करून घ्यावा. आता कटोरी आणि साईड पार्ट वेगळा करून घ्यायचा आहे बघा. तर आता तर साईड पार्ट आपला इथे तयार झालेला आहे. आता आपण ही कटोरी आहे ती मधोमध सरळ कटिंग करून घ्यायची आहे बघा. आणि एक्स्ट्रा जे अर्धा अर्धा इंच आहे ते कट करून टाकायचं आहे बघा. जे वाढ एक्स्ट्रा घेतलं होतं क्रॉसमध्ये ते कटिंग करून टाकायचं आहे. आता हे दोन्ही भाग आपण सेंटर काढायचा आहे कटोरीचा बघा.
दुसऱ्या पेपरवर आता दुसऱ्या पेपरवर बघा ही कटोरी ठेवायची आहे, जशी आहे तशी मार्किंग करून घ्यायची आहे. बघा दुसऱ्या पेपरवर ही कटोरी जशी आहे तशी ठेवून मार्किंग करून घ्यायची आहे. इथे बघा मी हे मार्किंग करून घेतलं आहे कटोरीचं आणि ती बघा मध्ये सेंटरपासून कटोरी गळ्याच्या साईडला चार इंच घ्यायचं आहे आणि गळ्याच्या बाजूने पाव इंच आणि अशा पद्धतीने ही कटोरी ती वाढवून ती जोडून घेतली आहे. तर ह्या साईडने पाव इंच आणि खाली अर्धा अर्धा इंच, तिन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच ही कटोरी वाढवायची आहे, जेणेकरून जी आपली अर्धी कटोरी आहे तिला जोडण्यासाठी हे आपल्याला शिलाई मार्जिन हवं असतं, त्यासाठी हे अर्धा इंच खालच्या साईडने वाढवून घेतलेलं आहे बघा. आणि या साईडने पण ती अर्धा इंच वाढवून घ्यायची. अशा पद्धतीने पूर्ण कटोरी इथे वाढवून झालेली आहे बघा. आता जो कटोरीचा आपला दुसरा भाग आहे बघा तो पण दुसऱ्या पेपरवर जसा आहे तसा मार्किंग करून घ्यायचा आहे. तर बघा ही कट डबल कटोरी वाढवण्याची खूप सोपी पद्धत आहे, सर्वांपेक्षा वेगळी आहे आणि कुणालाही जमेल एवढी सोपी आहे. या कटोरीचं फिटिंग खूप छान येतं, तर नक्की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. बघा इथे अडीच इंच वाढवून घ्यायचा आहे हा भाग आणि सरळ रेषा आखून घ्यायची आहे आणि हा बॉक्स इथे तयार करायचा आहे बघा. आणि पुन्हा खालच्या साईडला एक इंच वाढवून घ्यायचा आहे बघा, एक इंच, आणि वरच्या साईडला अर्धा अर्धा इंच वाढवून घ्यायचा आहे, जे शिलाई मार्जिन कटोर वरच्या भागाला जोडण्यासाठी आपल्याला लागणार आहे त्यासाठी ते, आणि सरळ रेषा आखून घ्यायची आहे. आता योगपट्टीचा बाजूने अशा पद्धतीने बघा जोडून घ्यायचा आहे. योगपट्टीच्या साईडने आकार देत एक इंच घेतला आहे, ते सरळ म्हणजे असा गोलाकार भाग जोडून घ्यायचा आहे, जो कटोरीचा आपला शेप आहे. आणि आता कटिंग करून घेऊयात. तर बघा अशा पद्धतीने हा भाग इथे मी कटिंग करून घेतला आहे. तर हा हा भाग तयार झालेला आहे. तर कटोरीवरचा भाग पण आपण इथे कटिंग करून घेऊयात.
तर बघा आता कटोरी इथे म्हणजे वाढून झालेली आहे. आता कटिंग पण करून घेतली आहे. आता सेंटर काढून तिथे मग कट्स देऊन घ्यायचे आहे, जेणेकरून ब्लाऊज पीसवर ठेवल्यावर आपल्याला आणि मोजून बघायचे आहे. एक्स्ट्रा खालचा भाग जरी एक्स्ट्रा असला तरी तो आपण नंतर जेव्हा आपण कपड्यावर ठेवल्यानंतर शिलाई करू त्यावेळेस तो कटिंग करून टाकता येतो. त्यामुळे एक्स्ट्रा थोडासा असला तरी काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर बघा अर्धा इंच सोडून वरच्या साईडने एक इंच अंतर सोडून आपण हा टक्स घेतलेला आहे आणि हा टक्स दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंचाचा आहे बघा. आणि आता टक्सला पण कट देऊन ठेवायचा आहे, जेणेकरून पुन्हा पुन्हा कपड्यावर ठेवल्यावर आपल्याला चेक करायला नको. जिथे आहे मार्किंग करून आपण तो टक्स घेतो. अशा पद्धतीने डबल कटोरीचंही आपलं वाढून क कटिंग करून झालेले आहे. आता आपण खूप छान पद्धतीने ही कटोरी इथे मी वाढून दाखवली. आता आपण बाहीचं कटिंग करूया. तर आपली बाहीची लांबी आहे साडेपाच इंच, तर अस्तरची बाही असल्यामुळे एक इंच वाढवून घेतलं आहे. तर साडेसहा इंचाचा मी इथे पेपर कटिंग करून घेतला आहे. आपला दंडघेर आहे पावणे सहा इंच आणि पावणे सहा आणि प्लस त्यामध्ये दोन इंच किंवा दीड इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. वरून तीन इंच आपण कॅप हाईट घेतली आहे आणि सरळ रेषा आखून घ्यायची आहे. आपला मुंडा घेर आहे तो तिरकस या रेषेवर टाकायचा आहे. कॅप हाईटच्या आठ इंच आहे, त्यापुढे शिलाई मार्जिन घेतले आहे दीड इंच किंवा दोन इंच आणि क्रॉसमध्ये ही रेषा आखली आहे. तर या रेषेचा मध्य घ्यायचा आहे, त्यापासून अर्धा इंचावर वरती आणि पाठीमागच्या मुंड्याला शेप देण्यासाठी दीड इंचावरून घे आपण इथे शेप देऊन घ्यायचा आहे. बघा शेप देऊन घ्यायचा. दोन्ही भाग आपण पुढचा आणि फ्रंट मुंड्याचा शेप देऊन घेतलेला आहे. मार्किंग आणि मार्किंग करून घ्यायचे आहे दोन्ही रेषा फिटिंगच्या आणि मार्जिनच्या, आणि त्या कटिंग करून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपण इथे बाहीचं पण कटिंग केलेलं आहे. आता आतील भागाचा जो मुंडा आहे तो पण कटिंग करून घ्यायचा आहे. तर बाहीचं कटिंगसुद्धा खूप छान पद्धतीने आपण इथे करून घेतलेलं आहे. तर आता आपलं पूर्ण इथे डबल कटोरी ब्लाऊजचं संपूर्ण मी इथे कटिंग दाखवलेलं आहे खूप सोप्या पद्धतीने. आजपर्यंत तुम्हाला कोणी अशी पद्धत सांगितली नसेल आणि तुम्ही कुठेही पाहिले नसेल तर आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहिला असेल. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. धन्यवाद.